मुंबई जिल्हा शाखा बीडच्या वतीने आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची एक माहिती प्रत म्हणून आम्ही जिल्हा माहिती कार्यालयामध्ये या ठिकाणी दाखल करत आहोत. आमची मागणी मॅडम अशी आहे की सरकारी मीडिया मॉनिटरिंग खाजगी संस्थेकडे देण्याचा जो महाराष्ट्र सरकारचा निर्णय आहे, या निर्णयाच्या विरोधात आमचा ही भूमिका असून सरकारने आमची मागणी मान्य करावी आणि घेतलेला निर्णय मागे घ्यावा, अन्यथा उद्या बारा मार्च रोजी आम्ही लेखणी बंद आंदोलनाचा इशारा आम्ही सरकारला या ठिकाणी दिलेला आहे आणि आपणही तो सरकारपर्यंत पोहोच करावा अशी आपल्याला विनंती आहे. महाराष्ट्र सरकारने वृत्त वाहिन्या, वृत्तपत्रे आणि डिजिटल माध्यमावरील बातम्यांचे संकलन व विश्लेषण करण्याचे काम खाजगी संस्थेला देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय पत्रकारितेच्या मूलभूत तत्वांना आणि लोकशाही मूल्यांना बाधा आणणारा असून माध्यम स्वातंत्र्यावर गंभीर आघात करणारा आहे. पत्रकारितेचा मुख्य हेतू जनतेपर्यंत सत्य व वस्तुनिष्ठ माहिती पोहोचवणे हा आहे. मात्र सरकारकडून या कामासाठी खाजगी संस्था निर्णयाचा निर्णय घेतल्याने बातम्यावर अप्रत्यक्ष सेन्सॉरशिप लादली जाण्याचा धोका आहे. हा निर्णय सरकार विरोधी मतप्रवाह दडपण्याचा आणि प्रसार माध्यमावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न असल्याचे आम्हाला जाणवते. देशाच्या लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासाठी आणि पत्रकारितेच्या स्वतंत्र भूमिकेचे संरक्षण करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या निर्णयाला तीव्र विरोध करत आहोत. सरकारने पारदर्शकता न ठेवता खाजगी संस्थेला एक काम सोपवणे म्हणजे माध्यमावर नियंत्रण ठेवण्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रयत्न आहे. सरकारकडून लादली गेलेली ही अघोषित आणीबाणी त्वरित मागे न घेतल्यास आम्ही उद्या बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे संवेदनशील आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण माजी मुख्यमंत्री यांच्या जयंतीच्या दिवशी राज्यव्यापी लेखणी बंद आंदोलन आणि निदर्शने करण्याचा इशारा या निमित्ताने देत आहोत.